उद्धव ठाकरेंना मागे बसण्यावरून झालेल्या टीकेला खासदार संजय राऊतांनी सडकून उत्तर दिलेलं आहे. त्यांनी टीका सुद्धा केली. टीका करणारे भंपक लोक आहेत असं राऊतांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंना पुढेच बसवलं होतं, मात्र स्क्रीन पाहताना त्यांना त्रास होत असल्यामुळे ते पाठी बसल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे.
उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर बस आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही. आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागे, कमल हसन असतील, अमुक असतील, बहुत लाइट जल रहे थे क्योंकि ओपन स्पेस में प्रेजेंटेशन चल रहा था और वहाँ उस तरह से बैठने की अरेंजमेंट की थी, प्रमुख नेताओं को आगे बिठाया था. लेकिन उद्धव जी उसमें से टेक्निकल और डिजिटल बातों में थोड़े माहिर है, यहाँ ठीक से दिखेगा नहीं, इथून नीट दिसणार नाही, ते मागे आले. मस्केला सांग दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का? मान अपमान. हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही अविमुक्तेश्वरानंद यांचा स्टेट गेटचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला, इतरत्र आहे पण महाराष्ट्रात काढून घेतला. शंकराचार्यांचा हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट, आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार्यांना.
नाही, काय नेमकं कारण काय?
कारण तुम्ही समजून घ्या, कारण तुम्ही समजून घ्यावे.